नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरीमातीच्याचुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण कोर्टामध्ये उपस्थित असतात. जानकी आणि ऐश्वर्या दोघीही कोर्टच्या कोठड्यामध्ये उभे असतात. तेव्हा जानकीचे वकील तिला विचारत असतात की नेमकं त्या रात्री असं काय झालं होतं ते तुम्ही आम्हाला पुन्हा सांगा. तर जानकी म्हणते, त्या रात्री माझी आई आणि मी पहिल्यांदाच एकमेकींना भेटणार होतो, पण ह्या ऐश्वर्याला आम्हाला भेटून द्यायचं नव्हतं. ऐश्वर्याने आजपर्यंत अनेक कारस्थानं केली, त्यामध्ये ती सफल झाली नाही आणि त्या दिवशी ऐश्वर्याने असंच एक कारस्थान केलं. आणि जानकी म्हणते, त्या दिवशी तिने माझ्या आईच्या पोह्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं आणि तिला किडनॅप केलं, जेणेकरून आमच्या दोघींची भेट होऊ नये म्हणून. तर ऐश्वर्या म्हणते, हे सर्व काही खोटं आहे, मी गुंगीचं औषध टाकलं नाही आणि तुझ्या आईला मी किडनॅप केलेलंच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, जज साहेब मी खोटं बोलत नाही आहे, मी खरं बोलते. तर जानकी म्हणते, पण त्या दिवशी पोह्यामध्ये तूच औषध टाकलं मला माहिती आहे, तूच पोह्यांमध्ये औषध टाकलं, असं सारखं जानकी तोच शब्द बोलत असते. तर ऐश्वर्या म्हणते, अगं बावळट जानकी, त्या दिवशी पोहे नव्हते तर घरामध्ये शिरा केलेला होता. आणि या शब्दामध्येच आता ऐश्वर्या पूर्णपणे फसलेली असते. हेच ऐश्वर्या म्हणते, त्या दिवशी शिरा होता हे तुला कसं काय आठवतंय, याच्या अर्थ त्या शिऱ्यामध्ये तूच औषध टाकलं ना. आता ऐश्वर्याला बोलायला पुढे शब्दच फुटत नाही आणि वकिलांच्या बोलण्यामध्ये ती पूर्णपणे फसून गेलेली असते. म्हणून आता येथे ऐश्वर्याला स्वतःचा गुन्हा मान्य करावाच लागेल. गुन्हा मान्य केल्यानंतर आता तिला कोणती शिक्षा भेटेल हे आपल्याला पुढील भागातच कळेल. पण त्याआधी तुम्ही मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.